नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट अशी होणारी कोबीची चटपटीत अशी भाजी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी कोबीला बारीक कापून घेतले आहे व स्वच्छ धुवून त्यातील सर्व पाणी काढून घेतले आहे. आता येथे मी भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, हिंग, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, 4 ते 5 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. आता आपण या मिरचीला 2 मिनिटांपर्यंत तळून घेणार आहोत. मिरची चांगल्या प्रकारे तळल्या गेल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण हा टोमॅटो छान प्रकारे मऊ होईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपला टोमॅटो छान प्रकारे मऊ झाला आहे. आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या मसाल्याला 1 मिनिटांपर्यंत तळून घेणार आहोत. आपला मसाला चांगल्या प्रकारे तळला गेल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोबी टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व पुन्हा एकदा हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले आहे. आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी ही भाजी चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली भाजी चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपल्या भाजीला छान प्रकारे चटपटीत चव येण्यासाठी आपण यामध्ये एक पाऊच मॅगी मसाल्याचे टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली झटपट तयार होणारी कोबीची चटपटीत अशी भाजी बनवून तयार आहे. जर तुम्हाला कोबीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.